मुंबई शहराची वाढती गर्दी पाहता महाराष्ट्र सरकारने एकोणीसशे एकाहत्तर बहात्तर साली निर्धार केला की एक नवीन शहर वसवावं. अर्थातच एकोणीसशे एकाहत्तर बहात्तर सालानंतर नवी मुंबई शहर वसलं आणि आज पाहतोय की नवी मुंबई शहराची ज्या पद्धतीनं आज प्रगती झालेली आहे, विकास झालेला आहे, अतिशय गौरवाची गोष्ट आहे. ह्या विकासामध्ये नवी मुंबईमध्ये ज्या डौलदार इमारती दिसत आहेत, ह्या इमारतींचं आर्किटेक्चरनेस, त्यांचं वास्तुविशारदपणा आणण्यासाठी ज्या आर्किटेक्चरने योगदान दिलेलं आहे त्यांचं योगदान अतिशय महत्त्वपूर्ण आहे. म्हणूनच नवी मुंबईच्या कोकण दर्पणच्या गौरव पुरस्कार सोहळ्यामध्ये आपण अनेक युवा युथना सन्मानित करतोय. अशाच प्रकारे नवी मुंबई पनवेलमधल्या आर्किटेक्चर कोमल घरत यांचा आपण युथ आयकॉन म्हणून देऊन सन्मान करतोय. आपल्या सोबत आहेत आर्किटेक्चर कोमल घरत. मॅडम नमस्कार आणि खूप खूप अभिनंदन. कोकण दर्पणचा हा युथ आयकॉन पुरस्कार आपण आम्ही तुम्हाला प्रदान करतोय. काय भावना व्यक्त कराल, काय प्रतिक्रिया व्यक्त कराल?
सर्वात आधी तर तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. चौदा वर्ष तुम्ही आम्हाला एक ऑथेंटिक न्यूज देताय. नवी मुंबईमध्ये, ओव्हरऑल मुंबईमध्ये जे काय घडतंय आम्हाला कोकण दर्पण तर्फे कळतंय अँड त्यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि यूथ आयकॉनसाठी जी माझी निवड झाली आहे तुमच्यातर्फे, त्यासाठी पण खूप आभार. मला फक्त हेच सांगायचं आहे की आजची तरुण पिढी काय काय करू शकतं, एक देश बदलण्यासाठी आपण जो योगदान देतो, आजकाल जो इन्फ्रास्ट्रक्चर आपण क्रिएट करतोय त्यासाठी ते पुढे जाण्यासाठी तुमचा न्यूज चॅनल खूप हेल्पफुल आहे आमच्यासाठी. आणि आमच्या सारखे जे छोटे फर्म्स आहेत किंवा आम्ही जे व्यवसाय करतोय, पाच वर्ष झाले मला ह्या फील्डमध्ये अँड सिन्स then आपण कॉर्पोरेशन्सची कामं खूप.
नक्कीच ज्या पद्धतीनं आर्किटेक्चर ही पदवी किंवा हे शिक्षण पूर्ण केल्यानंतर आता खऱ्या अर्थाने व्यवसायाला सुरुवात केलेली आहे. किती वर्ष झाली व्यवसायाला सुरुवात केली आणि का वाटलं बनावं की आर्किटेक्चर बना बनलं पाहिजे, वास्तुविशारद बनलं पाहिजे, काय नेमकी भूमिका होती?
I think business mindset आपला आधीपासूनच होता. नॉर्मली एका स्कूलच्या टायमाला एक करिअर काउन्सिलिंगमध्ये आपल्याला एक आर्किटेक्चर बनायचं आहे असं आलं होतं आणि ते काय आहे न कळता आपण एक रिसर्च केली त्यावरती अँड सिन्स then आपण ते ठरवलं की आपल्याला आर्किटेक्चरच करायची आहे. सो मला असं वाटतं जे काय आपण ठरवतो आणि त्याच्यामध्ये कन्सिस्टन्सी असते तर ते आपण अचीव करतो आणि ती जी प्रॅक्टिस असते जे तुम्हाला एक बेटर पर्सन बनवतो किंवा एक बेटर आर्किटेक्ट बन बनवतो किंवा कुठल्याही फील्डमध्ये तुम्ही आहात, ती प्रॅक्टिसच आहे जी तुम्हाला एक परफेक्ट स्टडी करून तुम्ही एक परफेक्ट पर्सन बनता. So I think that was it. ठरवलं आणि केलं.
अ, नक्कीच नक्कीच आपण पाहतो की नवी मुंबई शहर ज्या पद्धतीनं अ, वसलेलं आहे, एक नियोजित शहर म्हणून आपण म्हणतो की महाराष्ट्र सरकार किंवा सिडकोनं वसवलेलं आहे. हे वसवत असताना ह्या शहरातल्या ज्या डौलदार इमारती आहेत, अ, त्यांची जी सुबकता आहे, त्यांचं जे नियोजन आहे, म्हणजे आर्किटेक्चर वर्गाची जी काही मेहनत आहे किंवा क- कल्पकता आहे, अतिशय महत्त्वाची आहे. एकूणच ह्या विकासाबद्दल आणि नवी मुंबईतल्या आर्किटेक्चरचं जे काही योगदान आहे त्याबद्दल काय अ, प्रतिक्रिया व्यक्त कराल?
नवी मुंबई एक प्लॅन सिटी आहे आणि जिथेही आपण आर्किटेक्चर हा मुद्दा मांडतो तिथे आपला कल्चर सुद्धा येतो. सो आपला जो मुंबईचा कल्चर आहे, ज्या इमारती आपण बघतोय, आपण इतर शहरांमध्ये जातो, इतर कंट्रीजमध्ये फिरतो, आपण आपल्याला तिकडचं कल्चर कल कळतं, तिकडचे आर्किटेक्चर्स कळतात. तसंच नवी मुंबईचा इन्फ्रास्ट्रक्चर आज इतका चांगला झालाय, every person from the world त्यांना नवी मुंबईमध्ये यावंसं वाटतं, इथे इन्व्हेस्ट करण्यासारखं वाटतं, जस्ट because आपण त्यांना तसे सुसुविधा प्रोव्हाइड करतोय, आपली गव्हर्नमेंट ती सुसुविधा प्रोव्हाइड करते आणि आम्हाला अत्यंत खूप चांगलं म्हणजे we feel like आम्ही एक योगदान देतो त्यामध्ये ॲज अन आर्किटेक्ट, तर आम्हाला खूप आभार वाटतं ते करण्यासाठी. अँड
अ, नक्की आपण पाहतो की आज अ, मोठी स्पर्धा आहे, म्हणजे युथ असेल, रोजगार असेल किंवा बिझनेस असेल, आज अनेक युवा आर्किटेक्चर ह्या फील्डमध्ये येत आहेत, तर त्यांच्यासमोर अ, कोणते चॅलेंजेस असू शकतात किंवा कोणती अपॉर्च्युनिटी असू शकतात, काय मेसेज देता येईल?
जी काही युवा आर्किटेक्चर फील्डमध्ये येत आहेत, तर पहिली गोष्ट आपण जे कॉलेजमध्ये शिकतो आणि आपली जी रिअल लाईफ प्रॅक्टिस असते त्यामध्ये खूप अंतर असतं. अँड बुक नॉलेजपेक्षा मी म्हणेन की प्रॅक्टिकल नॉलेज एका माणसाला असावी. त्यासाठी तुम्हाला प्रॅक्टिकली बाहेर जाणं गरजेचं आहे, गोष्टी समजणं गरजेचं आहे. आणि तुम्ही आर्किटेक्ट म्हणजे फक्त तुम्ही बिल्डिंग डिझाईन करता असं नाही आहे. आज जर माझं घर आहे, इतर कोणाचं घर आहे, मी ते बनवते किंवा बिल्डिंग बनवते, तो एका माणसाची लाईफस्टाईल, त्याची पर्सनॅलिटी दर्शवतो. मीन्स आपण जे काय डिझाईन करतो ते आपल्याला आपल्या आवडी निवडी ते आपल्या मोस्टली आपण समोर दाखवतो. सो मला युथला हेच सांगायचं आहे की तुम्ही बाहेर पडा, मार्केट स्टडी करा, गोष्टी समजा आणि मग या फील्डमध्ये उतरा आणि या फील्डमध्ये खूप खूप स्कोप आहे.
अ, नक्कीच एक अ, युवा म्हणून किंवा एक युवती म्हणून, एक युवती अ, युवा बिझनेसमॅन म्हणून अ, काय एकूणच सर्व युवकांना अ, संदेश देता येईल?
युवा बिझनेसमॅन, मला असं वाटतं की बिझनेस हा कन्सिस्टन्सीवरती डिपेंड करतं. आज मला पाच वर्ष झाले अँड मी या बिझनेस मध्ये जेव्हा उतरलेली, I had zero thought की मला काय करायचं आहे. जस्ट माझ्या हाती डिग्री आली अँड I was like, मला काहीतरी करायचं आहे. सो पाच वर्ष ते टिकून ठेवणंच त्यामध्ये एक मोठी गोष्ट आहे, कारण की जर तुम्हाला बिझनेस करायचा आहे, so the first thing is consistency. काहीही झालं तरी तुम्हाला टिकवता आलं पाहिजे. अँड I think hopefully हे पाच वर्ष दहा वर्षामध्ये, पंधरा वर्षामध्ये कसं कन्वर्ट होईल ते तुम्हाला कळणारच नाही. अँड विथ that तुमची सक्सेस आणि तुमचा फेम येत राहतो. That is a secondary part. फक्त कन्सिस्टन्सी.
अ, नक्कीच नक्कीच. व्हाय जाविको, म्हणजे नेमकं या नावात काय गुपित आहे?
<laughs> जॅविको because जॅविको माझ्या आणि माझ्या बहिणीचं एक जॉईंट नेम आहे, combination of Janhvi and Komal. That is why Javico. आणि एक पर्सनल टच मला माझ्या बिझनेसमध्ये लावायचं होतं. एक आपण म्हणतो ना, आपण आपल्या इमोशन्स, हा, आपण आपल्या बिझनेसला एक जीव लावला पाहिजे.
इमोशन्स.
तसंच मी जॅविकोला खूप जीव लावलाय. तसंच मी जॅविको आर्किटेक्ट स्टार्ट केलाय, आता मी जॅविको वॉल कव्हरिंग ही स्टार्ट करते आणि खूप सपोर्ट मिळत आहे लोकांचा, कारण की आम्ही इथे फक्त कमर्शियली लोकांना सर्व्हिस देण्यासाठी नाही आहोत, आम्ही पर्सनली त्यांच्यासाठी वर्क करतो आणि पर्सनली त्यांच्या आवडी निवडी सगळं समजून आम्ही त्यांना सर्व्हिसेस ऑफर करतो. And that is why I think people go for Javico, because of emotions more than commercial.
नक्कीच. अ, कोकण दर्पण अर्थात युथ आयकॉन हा महत्त्वपूर्ण सन्मान अ, आम्ही देतोय. अ, काय भावना व्यक्त कराल आणि कोकण दर्पणच्या प्रवासाला काय शुभेच्छा?
कोकण दर्पणचा चौदा वर्षाचा प्रवास म्हणजे खूपच, it is incredible. मी जसं म्हणाले की कुठल्याही बिझनेसमध्ये कन्सिस्टन्सी पाहिजे, तशी तुमच्या बिझनेसमध्ये ती तुमची कन्सिस्टन्सी आहे. आणि पुढे पुढे हे चौदाच्या शंभर वर्ष व्हावे कोकण दर्पणला आणि असेच ऑथेंटिक न्यूज तुम्ही आमच्याकडे आणा. असे चांगली लोक आम्हाला कोकण दर्पण थ्रू समजतात की आजच्या जनरेशनमध्ये काय करतायत लोक, आपल्या सराउंडिंगमध्ये काय करतात लोक, ते कोकण दर्पण आपल्यापर्यंत आणतंय आणि we get socialize because of you. तुमच्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून आपल्याला खूप साऱ्या गोष्टी कळतायत. So thank you so much आजूबाजूला जे काय घडतंय आमच्यापर्यंत पोचवण्यासाठी अँड त्यासाठी मी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देते. असेच चौदाचे शंभर वर्ष व्हावे बस. अजून एक महत्त्वाची गोष्ट जी राहिली सांगायची, जॅविको हा नाव ह्यासाठी कारण की मी ज्या क्षेत्रात आहे तो एक मॅन्स वर्ल्डवाला क्षेत्र आहे. आर्किटेक्चर आताच्या पूर्वीच्या जमान्यामध्ये तुम्ही बघाल तर तिकडे मुली खूप कमी होत्या. त्यासाठी माझं असं होतं की मला दाखवायचं आहे की या क्षेत्रामध्ये ऑन फील्ड आम्ही जाऊ शकतो आणि माझ्याकडे जो स्टाफ आहे, you can say eighty percent girls आहेत and I am really proud of my team also. तो मला हे पण सांगायचं आहे की तुमचा बिझनेस तुमच्या टीममुळेही असतं अँड that is why एक टीम वर्क करून दोन बहिणींनी एक स्वप्न बघितलं अँड तो नाव जॅविको म्हणून असा आला.
अँड त्यासाठीच मला सांगायचं आहे की even if you are only girl child, you can do that. तर आम्ही फक्त दोघी बहिणी आहोत आणि आमचे विजन्स खूप मोठे आहेत. फॅमिली तुम्हाला सपोर्ट करेल तर तुम्ही नक्कीच काही करू शकता. आणि अ, असंच तुम्ही करा. अ, कोकण दर्पण सारखंच तुम्हाला हे युथ आयकॉनसाठी निवड निवडतील कोणी, तुम्हाला समजतील कोणी आणि then आम्हाला ही एक सपोर्ट भेटतो त्यामुळे अ, पुढे जाण्यासाठी. So thank you so much sir, तुम्ही मला इथे बोलवलात.
Thank you. या होत्या कोमल रामकृष्ण घरत, ज्या एक आर्किटेक्चर आहेत. जाविकोच्या माध्यमातून त्यांनी नवी मुंबईमध्ये आपला व्यवसाय सुरू केलेला आहे. एक युवा आर्किटेक्चर म्हणून गेली पाच वर्षांपासून त्या कार्यरत आहेत. खरं तर जाविको हे दोन बहिणींचं नाव आहे आणि ह्या नावातच एक मोठा बंध आहे, एक अ, ब- बंध प्रेमाचा आहे, विश्वासाचा आहे आणि ह्या जा जाविकोला यशस्वी करण्यासाठी अतिशय तळमळीने त्यांचं काम सुरू आहे. विशेष म्हणजे जाविकोमध्ये ऐंशी टक्के मुली आहेत.
येस.
म्हणजे म्हणजे आम्ही मुली, युथ मुली जरी असलो तरी कोणतंही अ, यश गाठायला, उत्तुंग झेप घ्यायला आम्ही कमी पडणार नाही, हा विश्वास जो त्यांचा आहे हा नक्कीच येणाऱ्या पिढीला आणि विशेषतः म्हणजे ज्या मुली आहेत, युथ मुली आहेत, त्यांच्यासाठी हा नक्कीच आदर्श होईल. तुम्हाला कोकण दर्पणच्या ह्या युथ आयकॉन पुरस्काराबद्दल खूप खूप शुभेच्छा आणि येणाऱ्या पुढच्या ज्या वाटचालीसाठी कोकण दर्पणकडून खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
Thank you.